नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार चोवीस, current affairs दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. I am P प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे. तेवीसवी वरिष्ठ पुरुष हॉकी चॅम्पियनशिप कोणी जिंकली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे पंजाब, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, पंजाब. चाळीसव्या चाळीसव्या कोस्ट गार्ड कमांडर्स परिषदेचे उद्घाटन कोणी केले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा आहे अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, राजनाथ सिंग. अमृतवृक्ष चळवळीसाठी अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट मिळालेलं आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे आसाम. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, आसाम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नौदल दिनानिमित्त कोणत्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? पहिला ऑप्शन आहे मुंबई, दुसरा आहे सिंधुदुर्ग, तिसरा आहे रायगड, चौथा आहे रत्नागिरी. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, सिंधुदुर्ग, महाराष्ट्र. केंद्र सरकारच्या वतीने देण्यात येणाऱ्या क्रीडा पुरस्कार समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे राहुल हिमालियन, दुसरा डॉक्टर मथावराज यस, तिसरा आहे ए एस खानविलकर, चौथा आहे हरिकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, ए एस खानविलकर.
कोणत्या भारतीय खेळाडूला Sport Leader of the Year या पुस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे रोहित शर्मा, दुसरा विराट कोहली, तिसरा शुभमन गिल, चौथा आहे मोहम्मद शमी. सो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, शुभमन गिल. कोणत्या राज्यात संस्कृती उत्सव दोन हजार तेवीस आयोजित करण्यात तयारी सुरू आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, उत्तर प्रदेश. कोणता दक्षिण आशिया देश अलीकडेच समलिंगी विवाह विवाहाची अधिकृतपणे नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशिया देश बनला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, नेपाळ. भारतीय ग्रामीण विपणन संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे पुनीत विद्यार्थी, दुसरा आहे अमित अग्रवाल, तिसरा उमल प्रियंका सिंह, चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, पुनीत विद्यार्थी.